श्री रामकृष्ण हरी. अकोले तालुक्यातील व संगमनेर तालुक्यातील दोनही तालुक्यातील तमाम जनबांधवांना सोमेश्वर देवस्थान व्यवस्थापकीय मंडळ आहे यांच्या वतीनं नम्र विनंती आपणा सर्वांना आम्ही करीत आहोत. आपल्या तालुक्यामध्ये सुरुवातीपासूनच रामायण काळाच्याही पूर्वीपासून, अनादी काळापासून विशेष करून शिवशंभो महादेवांचं डोंगरदऱ्या असल्यामुळे विशेष ठिकाणी विशेष स्थान आपल्याला पाहायला मिळतात. पार्वती माता आणि शिवशंकर यांचे सर्वजण आपण भक्त आहोत. बारा ज्योतिर्लिंगापैकी सुद्धा महाराष्ट्रात सर्वात अधिक ज्योतिर्लिंग आहे. शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा स्वराज्याची स्थापना केली तेव्हा त्यांनी हाच विचार केला आणि जे काही त्यावेळेला जी घोषणा होती ती पण हर हर महादेव अशी घोषणा होती. हर हर महादेव म्हटलं की एक नवा संचार आपल्या सर्वांच्या अंगात त्यावेळेला येत होता. ही भूमीच मुळात महादेवाची, शिवशंकराची ही भूमी आहे, पार्वती मातेची ही भूमी आहे. अशा भूमीमध्ये आपल्या तालुक्यात सर्वे जर केला कोणी तर सर्वात अधिक मंदिर महादेवाची आहेत. शिवपार्वतीची सुद्धा कितीतरी मंदिर मंदिर डोंगर वर उंचावरती जिथे वर स्थान मिळेल तिथे आपल्याला पाहायला मिळते. किती पण उदाहरण आहे. एकूण सांगण्याचा फक्त उद्देश एवढाच आहे की या तालुक्याला शिवपार्वती हे आपल्या सगळ्यांचं जणू एक दैवत आहे, देवस्थान आहे. अशा उद्देशानं ह्या तालुक्यातील जनता ही सदैव शंकर पार्वती यांच्या सानिध्यात, यांच्या सेवेत सदैव आतापर्यंत राहत आलेले आहेत. ही एक आपली अस्मिता आहे, हा आपला एक श्रद्धाभाव आहे. या उद्देशाने गेले काही वर्षापासून, बावीस वर्ष झालेत, आता तेविसावं वर्ष आहे. धामणगाव रोडला आपण आलात तर घोलप वस्ती आहे, जे धुमाळवाडी ग्रामपंचायत हद्दीत आहे, धुमाळवाडी गावाचा एक भाग आहे. ही घोलप वस्ती गेल्या बावीस वर्षात दोनही तालुक्याला सुपरिचित झाली, कारण इथे सोमेश्वर मंदिर आहे. पूर्वी पण एक मंदिर, जुनं मंदिर होतं, तेव्हापासून इथे या कालावधीमध्ये, जो कालावधी आत्ता जो आहे सतरा जानेवारी तो चोवीस जानेवारी पर्यंतचा हा जो काळ आहे, या कालावधीमध्ये विशेष अशा प्रकारच्या सप्ताहाचं आयोजन केलं जातं. सगळेच या सोमेश्वर मंदिराच्या अवतीभोवती राहणारे तमाम नागरिक बांधव यामध्ये मोठ्या संख्येने आपला सहभाग देतात आणि अशा प्रकारचा हा सोहळा सर्वांनी पाहावा, कथा श्रवण करावी, त्याशिवाय प्रसाद म्हणून भोजन घ्यावं, असा एक आनंदी. त्याशिवाय आपण अशा ठिकाणी आलोय, शिवशंकराची अनुभूती आपल्याला यावी, अशा ठिकाणी आलोय आपण, याची जाणीव, याची अनुभूती आपल्याला होते. असा सप्ताह यावर्षी पण सुरू होतोय. सतरा जानेवारी पासून तर चोवीस जानेवारी पर्यंत हा सप्ताह यावर्षी आयोजित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्राचे समाज प्रबोधनकार, आपल्या तालुक्याचे भूमिपुत्र, सन्माननीय मार्गदर्शक या नात्यानं निवृत्ती महाराज Indurikar यांचा आशीर्वाद, यांचं पाठीशी छत्र, त्यांचं मार्गदर्शन आणि त्यांच्या मार्गदर्शनानं आतापर्यंत हा सप्ताह अतिशय शिस्तबद्धपणे आनंददायी वातावरणात संपन्न होत आलेला आहे. ह्याही वर्षी तो त्यांच्या मार्गदर्शनाखाली सुसंपन्न होत आहे. या कालावधीमध्ये विशेष बाब लक्षात आणून द्यावी ती अशी आहे की मधल्या एक वर्षाच्या काळामध्ये इथे जे काही सोमेश्वराचं अर्थात शिवाचं जे मंदिर होतं, महादेवाचं मंदिर होतं, ते जुनं मंदिर बाजूला करून परत नवं मंदिर आणि विशेष म्हणजे दगडी मंदिर. आपण जेवढी जुने मंदिरं तुम्हाला सापडतील, बाराव्या शतकाच्या दरम्यान जे काही त्यावेळेला यादवांच्या काळामध्ये अशा प्रकारचं मंदिर बांधण्याचे प्रयत्न त्यावेळेला झाले होते, तर तशा प्रकारचं मंदिर इथे बांधण्याचा प्रयत्न यशस्वी झालाय. प्रवरेचा उगम जिथे होतो तिथे अमृतेश्वराचं मंदिर आहे, तसंच मंदिर इथे पण बांधण्याचा प्रयत्न निश्चितपणे यशस्वी झालेला आहे. या मंदिराला कितीतरी माणसांचे, भक्त भाविकांचे आर्थिक सहाय्य मिळत गेलं आणि फार समाधानानं सर्वांनी आर्थिक सहाय्य दिलं. त्यातून हे मंदिर बांधून मूर्तीची प्राण प्रतिष्ठा होऊन हे मंदिर आता आपण यावं आणि सर्वांनी या परिसरामध्ये आपण शिवाच्या अवतीभोवती आहोत, इथलं जे काही शिवरूपी वातावरण तयार होईल त्यामध्ये आपण पण सहभागी व्हावं अशा अपेक्षेनं आम्ही सर्वजण आपल्याला निमंत्रण देतोय. या निवेदनाद्वारे आपण यावं अशा प्रकारची विनंती आपल्या सर्वांना आम्ही करीत आहोत. सतरा तारखेपासून तर चोवीस तारखेपर्यंत त्यामध्ये शेवटी काल्याचं कीर्तन अर्थातच निवृत्ती महाराज देशमुख यांचं आहे आणि तत्पूर्वी जी कथा आहे ती कथा विशेष मोलाची आहे. आपणाला सर्वांना आता अलीकडे ज्या महाराजांचा परिचय झालेला आहे, असे जे महाराज आहेत जे वेळोवेळी त्यांचं राम जी काही व्यासांची कथा आहे, श्रीकृष्ण पांकित डॉक्टर विकासानंदजी महाराज मिसाळ असे हे महाराज आहेत. या महाराजांनी सलग तिसरं
तेच ना, आता यावर्षी.
ह्या वर्षी पहिलं आहे. यापूर्वी त्यांनी आपल्याकडं वेगळ्या कथा घेतलेल्या होत्या, यावेळेस पण त्यांनी कथा घेतलेली आहे. संत जगद्गुरु तुकाराम महाराज यांचं संगीत पारायण पण ठेवलेलं आहे. त्याचं नेतृत्व हबप राजेंद्र महाराज नवले करतात आणि विकासानंदजी महाराज मिसाळ डॉक्टर आहेत, पीएच डी केलेली आहे त्यांनी. तर ते सात दिवस या ठिकाणी व्यासांची कथा या ठिकाणी भागवत स्वरूपात सांगणार आहे. भागवत स्वरूपामध्ये भागवताचा हा एक सोहळा इथे संपन्न होतो. त्याशिवाय संत तुकाराम महाराज यांचं गाथा पारायण पण या ठिकाणी होतं. राजेंद्र महाराज नवले हे त्याचं जे काही काम आहे ते सगळं ते करीत असतात. अशा प्रकारचा सोहळा इथे सुसंपन्न होतोय. या कार्यक्रमाचं नियोजन सगळीच ही भक्त मंडळी करीत असते. इतका शिस्तबद्ध कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळेल, मांगल्य असलेला कार्यक्रम पाहायला मिळेल, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये कोणालाही भावेल अशा प्रकारचं वातावरण आपल्याला दिसेल आणि आपला सर्वांचं आराध्य दैवत महादेवाचं दर्शन पण घडेल आणि कार्यक्रमाचा लाभ पण घेता येईल. या सर्वच गोष्टी विचारात घेऊन या कालावधीमध्ये जास्तीत जास्त भक्त भाविकांनी, नागरिकांनी या सोहळ्यास उपस्थित राहावं. सायंकाळी हा सोहळा सहा वाजता पासून सुरू करण्याचा मानस आहे. सहाला कोणता कार्यक्रम होईल?
भागवत.
भागवत कथेचा कार्यक्रम सहा वाजता सुरू होईल आणि त्यानंतर कार्यक्रम संपल्याच्या नंतर नऊ वाजताच्या दरम्यान सर्व उपस्थितांना प्रसाद या नात्यानं सर्वांनाच स्नेहभोजन केलं जाईल. तरी या कार्यक्रमात सर्वांनी उपस्थित राहावं, आग्रहाची विनंती आहे, सर्वांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावं. एक आगळा वेगळा आध्यात्मिक क्षेत्रातला हा कार्यक्रम होतोय. सगळी बदलती परिस्थिती जर समाजातली आपण पाहिली आज तर समाज आपल्याला विस्कळीत झाल्यासारखा दिसतो. माणसांच्या मध्ये सुद्धा आध्यात्मिक पूर्वी जे वातावरण होतं आणि ह्या वातावरणामध्ये माणसं एकमेकाच्या जवळ यायची, एक स्नेह वाढत जायचा, ईश्वराप्रती श्रद्धा होती, त्या श्रद्धेपोटी माणसं आपलं आचरण पण तसं ठेवायची. पण अलीकडे काही दुर्दैवाने काही बदल आपण पाहायला मिळतोय. माणूस या अर्थानं जर आपल्याला आध्यात्मिक मार्गानं मनशांती मिळवायची असेल, पावित्र्य आपल्या मनामध्ये निर्माण करायचं असेल, एका सद्वर्तनानं आपल्याला वागायचं असेल आणि साधू संतांच्या विचाराच्या वाटेनं जर आपल्याला पुढे जायचं असेल तर ह्या आध्यात्मिक कार्यक्रमांचं महत्व, त्याचं पावित्र्य त्या दृष्टीनं अधिक आहे. प्रपंच आपण करतोच आहोत, आपल्या जीवनातली प्रगती होतीच आहे, पण याच्या जोडीला आपण आध्यात्मिक क्षेत्रातले हे कार्यक्रम आपल्या मनाचं, आपल्या मनाच्या पावित्र्याचं संगोपन करतात. त्याशिवाय हे कुपोषण ते दूर करतात, मनाचं समाधान होईल अशा प्रकारचं पोषण ह्या कार्यक्रमातून होत असतं. तेव्हा हा कार्यक्रम म्हणजे आहे सप्ताह आहे सप्ताह इतकं कानी पडून उपयोग नाही, तर आपण यातून काही बोध घ्यावा. विशेष करून महिला येत असतात, पण पुरुषांनी सुद्धा यावं, मोठ्या संख्येने उपस्थित राहावं, हे फार आग्रहपूर्वक आपणा सर्वांना घोलप परिवाराच्या वतीनं, मंदिर परिवाराच्या वतीनं, मंदिर देवस्थानाच्या वतीनं आपल्या सर्वांना विनम्र भावानं हे निमंत्रण सर्वांच्या वतीनं आम्ही देत आहोत. धन्यवाद.